खामगाव सामान्य रुग्णालयाचे श्रेणीवर्धन लवकरच होणार असून आता हे रुग्णालय 300 खाटांचे होणार आहे. आरोग्यमंत्र्यांची याला मान्यता मिळाली असून यासाठी आमदार आकाश फुंडकर यांनी सतत प्रयत्न केलेले यशस्वी ठरले आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या आरोग्य मंत्रालयाचे उपसचिव घुबे यांच्या स्वाक्षरीने या संदर्भातील शासकीय निर्णय GR काढण्यात आला आहे. आमदार आकाश फुंडकर यांनी यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडे सतत पाठपुरावा करून भरपूर प्रयत्न केले. 200 खाटांचे खामगाव सामान्य रुग्णालयामध्ये खामगाव, जळगाव, संग्रामपूर, शेगाव या तालुक्यातील हजारो रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र 200 खाटांचे हे रुग्णालय अपुरे पडत असून आरोग्य कर्मचारी देखील कमी पडतात. ही बाब लक्षात घेऊन खामगाव रुग्णालयाचे श्रेणी संवर्धन करून ते 300 खाटांचे करण्याची आग्रही मागणी आमदार आकाश फुंडकर यांनी राज्य शासन, आरोग्य मंत्रालय यांच्याकडे रेटली. तसेच त्यांच्या पुढाकाराने आरोग्य उपसंचालक अकोला संचालक यांनी तसा प्रस्ताव आरोग्यमंत्री, सचिवालया यांच्याकडे पाठवला. याला राज्य शासन आणि आरोग्यमंत्री यांनी मान्यता दिली आहे. तसे पत्र आमदार फुंडकर, उपसंचालक जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक भागवत भुसारी यांना प्राप्त झाले आहे. ही कामे लवकरच सुरू होणार आहेत. तसेच विस्तारित बांधकाम आणि अन्य कामांसाठी लवकरच स्वतंत्र शासकीय निर्णय काढण्यात येणार आहे.
सामान्य रुग्णालय खामगाव येथे घाटाखालील, आपल्या जिल्ह्यातील घाटाखालील सर्व तालुक्यांचे मोठ्या संख्येने रुग्ण येतात आणि आधी हे 200 खाटांचं रुग्णालय होतं, plus 25 bedded trauma care unit होतं. परंतु ते इथे रुग्णांची जास्ती संख्या येत असल्यामुळे कमी पडत होतं. म्हणून गेल्या खूप दिवसापासून याची 200चं 300 करा ही मागणी आपण आमदार साहेबाच्या माध्यमातून आणि रेटून धरली होती आणि आता हे 200 खाटांचं 300 खाट झाल्याचं GR Maharashtra शासनाने दिलं. त्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि आरोग्यमंत्री साहेब यांना धन्यवाद. यांनी नक्कीच खामगाव आणि परिसराचा फायदा होईल.
खामगाव सामान्य रुग्णालय हे जिल्ह्यातलं सर्वात क्राऊडेड रुग्णालय आहे. सर्वात जास्त पेशंट खामगावच्या दवाखान्यामध्ये येत असतात. त्यामुळे इथे कुठंतरी सुविधा अपुऱ्या पडत होत्या आणि म्हणून शासनाकडे आमची अशी मागणी होती की खामगावच्या रुग्णालयाला जिल्हा रुग्णालयाची आपण हे दिली पाहिजे, दर्जा दिला पाहिजे. पण तो दर्जा जिल्ह्यात एकाच रुग्णालयाला मिळत असतो, म्हणून आम्ही म्हटलं त्याचं श्रेणीवर्धन तरी आपण तात्काळ केलं पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा गेले अनेक दिवस झाले आम्ही करतो आहे. पण कालच म्हणजे आनंदाची बातमी मिळाली की शासनाने त्याचा तात्काळ GR काढला आणि आता खामगावचं श्रेणीवर्धन होऊन 200 खाटांवरून 300 खाटांचं रुग्णालय आता आपलं झालेलं आहे. यासाठी लागणारी नवीन इमारत असेल, लागणारा स्टाफ असेल, हा तात्काळ आता आपल्याला शासन उपलब्ध करून देईल. यासाठी आता आम्ही पाठपुरावा करू आणि या माध्यमातून इतरही सुविधा याच्यामध्ये वाढणार आहेत, म्हणून मी शासनाचे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.